राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीने. शेतकऱ्यांना कुठल्याही स्थितीत नुकसानीत जाऊ देणार नाही. दिवसा बारा तास विजेसाठी प्रकल्प उभारणी तसेच शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा असे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले. आता आमचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर येथील सभेत शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. राज्यात पावसासाठी पोषक वातावरण. सतरा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण कायम राहणार, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा अंदाज. बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची प्रणाली विकसित झाल्यानं या भागात एक हजार आठ हेक्टा पास्कल हवेचा दाब कार्यरत आहे. एकंदरीत या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर राज्यातील इतर भागात ढगाळ हवामानाचा इशारा साबळे यांच्याकडून देण्यात आलाय. लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जमिनीत वापसा न आल्यानं शेतकऱ्यांची पेरणी लांबणीवर. पेरणी लवकर उरकून घ्या, शेतकऱ्यांना कृषी सल्ला. पेरणीला उशीर झाल्यास कडाक्याच्या थंडीचा पिकांच्या वाढीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. कापसापाठोपाठ आता हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना दणका. कापसाच्या बावीस लाख गाठी तर हरभऱ्याची ऑस्ट्रेलियातून आयात. मागील काही दिवसांपासून हरभरा बाजारात तेजी येत असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत होता. पण आता परदेशातून येणाऱ्या हरभऱ्यामुळे हरभरा बाजारभाव मंदीत येण्याची शक्यता बाजार तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. ऑस्ट्रेलियात हरभऱ्याचं बंपर उत्पादन झाल्यानं कमी दरातील हरभऱ्याच्या सौद्यावर व्यापाऱ्यांनी भर दिलाय. पुढील काळात याचा देशांतर्गत बाजारभाव परिणाम होण्याची भीती तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येते. मागील काही दिवसांपूर्वीच कापसाच्या बावीस लाख गाठी आयात होणार असल्याचं वृत्त प्रकाशित करण्यात आले होते आणि आता ऑस्ट्रेलियातून हरभरा आयात होणार असल्यानं शेतकऱ्यांसाठी हा दुसरा धक्का म्हणावा लागेल. राज्यात सध्या विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या असून प्रचारादरम्यान अनेक पक्ष शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव दिला जाईल असं आश्वासन देत असतानाच महाराष्ट्रातील प्रमुख असणारे कापूस व हरभरा या दोन्ही पिकांची आयात ही विदेशातून होणार आहे. याचा क्वचितच फटका रिपीट याचा सर्वाधिक फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसणार आहे, कारण कापूस आणि हरभरा हे राज्यातील प्रमुख पीक आहे. यावर राज्यातील सर्वाधिक शेतकरी अवलंबून असतात. खरीपात कापूस तर रब्बीतील हरभरा हे महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे. ऑस्ट्रेलियात यंदा हरभऱ्याचं बंपर उत्पादन झालं असल्यानं मागील एक दशकातील हे सर्वाधिक उत्पन्न मानलं जात आहे. याचा परिणाम म्हणून ऑस्ट्रेलियाशी हरभऱ्यासाठी व्यापारी स्तरावर आगाऊ सौदे केले जात आहेत. पुढील काळात देशांतर्गत बाजारात हरभऱ्याचा दर पडण्याची भीती बाजार विश्लेषकांकडून व्यक्त केली जाते. आजपासून राज्यात पावसाला सुरुवात, प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. डख यांच्या अंदाजानुसार चौदा ते सतरा नोव्हेंबरमध्ये राज्यात विशेषतः सोलापूर, अक्कलकोट, जत, तासगाव, सांगली, इस्लामपूर, श्रीगोंदा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोकणपट्टीतील भागात पावसाची शक्यता असून या भागात वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. इतर ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील असं पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. मागील अनेक दिवसांपासून राज्यात ढगाळ हवामान असल्यामुळे तूर पिकावर याचा विपरीत परिणाम जाणवत आहे. राज्यातील भाग अनेक भागात पाने गुंडाळणाऱ्या अळीसह बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव तूर पिकावर दिसत आहे. सध्या राज्यातील अनेक शेतकरी तूर पिकाची फवारणी करत असून यंदा अतिरिक्त खर्च वाढल्याचं शेतकरी सांगत आहेत. शरद पवार यांचे फोटो व्हिडिओ वापरू नका, सर्वोच्च न्यायालयाचे अजित पवार गटाला निर्देश. शरद पवार यांचा फोटो आणि व्हिडिओ निवडणूक काळात कुठेही वापरू नका. तुम्ही स्वतंत्र पक्ष म्हणून लढा, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहायला हवं, अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्यातील काही भागात गारठा तर काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा. राज्यातील उत्तरेकडील भागात सध्या तापमानाचा पारा खाली येण्यास सुरुवात झाली असून राज्यातील बहुतांश भागात पारा हा सतरा अंशाच्या खाली घसरलाय. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान हे अकरा अंश सेल्सिअस पर्यंत घसरले असून या भागात थंडीची चाहूल लागली आहे. आज दक्षिणेकडील काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तामिळनाडू किनाऱ्यालगत वाऱ्याची चक्रीय स्थिती सक्रिय असून एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून राज्यातील दक्षिणेकडील भागात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी वादळी वारा आणि पाऊस होईल. यात प्रामुख्यानं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा शिडकाव होईल असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.